नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज 24 जून आहे, सकाळचे 8 वाजत आहेत. संपूर्ण Maharashtra दिवसभरात कोणत्या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता उत्तर मध्य Maharashtra च्या भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे आणि काल रात्रीसुद्धा जोरदार पाऊस झालेला आहे. नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे या भागात रात्री उशिरा जोरदार पावसाचे सरी पाहायला भेटलेले आहेत आणि सकाळपासून धुळे आणि नंदुरबारच्या भागांमध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन सध्या इकडे छत्तीसगडचा दक्षिण भागावर बनलेला आहे. तसंच इकडे राजस्थानचा उत्तर आणि सेंट्रल भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. राजस्थानचा दक्षिण भागांवर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. इकडून एक अरब सागर आणि इकडे Maharashtraचा कोस्टल भागांपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. Maharashtraचा कोस्टल भागांपासून केरळच्या भागांपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. इकडे राजस्थानचा सेंट्रल भागापासून तर छत्तीसगडचा दक्षिण भागांपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. छत्तीसगडचा दक्षिण भागांपासून इकडे Maharashtraचा दक्षिण भागांपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. असमवर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. Maharashtraमध्ये अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. आज जोरदार पाऊस होण्याची शक्यता राज्यातील बहुतांश भागांमध्ये असणार आहे. मध्य Maharashtra, मराठवाडा, कोकण आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, सध्याच्या काळात 8:10 होत आहेत आणि आपण पाहू शकता राज्यभरावर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. त्याच काळामध्ये आपण पाहू शकता इकडे नंदुरबार आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग दिसत आहेत आपल्याला. इकडे शिरपूर, तसंच इकडे नंदुरबारचा उत्तर भाग, दांडगाव आणि त्याचा आसपास नवापूरचा आसपास काही ठिकाणी जोरदार पाऊस देणारे ढग सकाळचा पहाटे पहाटेपासून आपल्याला पाहायला भेटत आहेत. इकडे जर जळगावचा भाग बघितला तर जळगावमध्ये मागील 24 तासात जोरदार पाऊस झालेला आहे. नाशिकमध्येही काही ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. इकडे पालघर, ठाणेच्या भागातही काही ठिकाणी जोरदार पाऊस मागील 24 तासांमध्ये झालेला आहे. बाकी आपण जर विदर्भाचा भाग बघितला तर देसाईगंजच्या आसपास सकाळपासून पाऊस सुरू आहे. तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटत आहे देसाईगंज आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये. तसंच हा पाऊस लवकरच भंडारा आणि गोंदियाच्या दिशेनं समोर वाढणार आहे अशी शक्यता इथे दिसत आहे आपल्याला. तसंच आपण पाहू शकता राज्यभरावर ढगाळ वातावरण सकाळपासून दिसत आहे. अनेक ठिकाणी अनेक तालुक्यांमध्ये सकाळपासून आपल्याला ढगाळ परिस्थिती पाहायला भेटत आहे. मित्रांनो, जर आपण ECMFWFचा मॉडेल पुढील 24 तासासाठी बघितलं तर यामध्ये आपण पाहू शकता आज पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इतापुरीचा भागात, ठाण्याच्या भागात जोरदार पाऊस होऊ शकते. नाशिकच्या भागात या जोरदार पाऊस होऊ शकते. मनमाडच्या भागात या जोरदार पाऊस होऊ शकते. तसंच इकडे धुळे, जळगाव या भागातही जोरदार पाऊस होऊ शकते. शिरपूर या भागातही जोरदार पाऊस होऊ शकते. तसंच आपण जर इकडे सिलोडचा भाग बघितला तर या भागातही काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. कन्नडच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. बाकी आपण इकडे विजापूर आणि आसपासचा भाग बघितला तर या भागातही काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तसंच आपण दक्षिण पश्चिम Maharashtra चा भाग बघितला तर या भागात सिंधुदुर्गचा घाटमाथ्याचा आणि कोपऱ्याच्या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे सासरंतवाडी याचा आसपास काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते अशी शक्यता आहे. तसंच आपण विदर्भाच्या भागाकडे आलं तर विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी आज पावसाचा जोर आपल्याला पाहायला भेटणार आहे. आपण जर इथे समोर वाढल्याने बघितलं तर आज मुंबई आणि पुणे दोन्हीही भागांमध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. कापोली, इकडे गोरेगाव या भागातही काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. पुण्यामध्ये खेड आणि पिंपरी चिंचवडच्या भागात आज पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. नगरच्या भागात आज पाऊस होऊ शकते. छत्रपती संभाजीनगर तसंच इकडे कन्नड, सिलोद, जळगाव, शिरपूर या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. बाकी पश्चिम विदर्भामध्ये आज पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोला तसंच इकडे अकोट, अचलपूरच्या आसपास तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते अशी शक्यता या भागांमध्ये आपल्याला दिसत आहे. तसंच मुसळधार पाऊस आजसुद्धा उत्तर मध्य Maharashtra च्या भागांमध्ये पाहायला भेटू शकते. जळगाव, नंदुरबार, धुळे या भागात आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्येही काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते. नगरच्या भागात या जोरदार पाऊस होऊ शकते. पुण्याच्या भागातही काही ठिकाणी या जोरदार पाऊस होण्याची शक्यता निर्माण होत आहे. समोर वाढलं आणि बघितलं आपण तर पुढील 24 तासांमध्ये काय स्थिती असणार आहे तर आपण पाहू शकता आज संध्याकाळपर्यंत विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. इकडे वर्धा, अमरावती, नागपूरच्या आसपास एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भामध्येही पाऊस होणार आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळच्या भागातही आज पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात जोरदार पाऊस होऊ शकते आणि रात्री उशिरा या भागात जोरदार पावसाचं वातावरण पाहायला भेटू शकते. बाकी मुंबईच्या भागात या जोरदार पाऊस होऊ शकते. संपूर्ण घाटमाथ्याच्या परिसरात पाऊस होऊ शकते आणि दक्षिण पश्चिम Maharashtra च्या भागात याच पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात आज दिवसभरात. समोर वाढलं आणि थोडं बघितलं आपण काय नेमकी स्थिती असणार आहे तर रात्री उशिरा किंवा संध्याकाळपर्यंत आपल्याला इकडे उत्तर मध्य Maharashtra मध्ये पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे आणि काल रात्रीसुद्धा आपल्याला जोरदार पाऊस उत्तर मध्य Maharashtra च्या भागांमध्ये पाहायला भेटलेला आहे आणि पुढील 24 तासांमध्ये सुद्धा अशी शक्यता या भागांमध्ये कायम असणार आहे. पालघर तसंच इकडे नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या भागात पुढील 24 तासांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुण्याचा उत्तर भागांमध्ये आज जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. तसंच आपण पाहू शकता मालेगाव आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये उद्या सकाळी किंवा आज रात्री उशिरा जोरदार पावसाची शक्यता दिसणार आहे. आपण इथे जर बघितलं तर पालघरपासून ठाणेचा मधात काही ठिकाणी, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगावपर्यंत काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरी उद्या सकाळी आपल्याला पाहायला भेटू शकतात अशी शक्यता या भागांमध्ये आपल्याला दिसत आहे.
मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये नंदुरबार, धुळे तसंच इकडे जळगाव, नाशिक, पालघर, ठाणे, नगर, छत्रपती संभाजीनगर या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. त्याच काळात पुणे आणि इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसंच जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासांमध्ये दिसत आहे. कोकण किनारपट्टीमध्ये येणाऱ्या दिवसात आणखी पाऊस वाढणार आहे. इकडे पुण्याचा उत्तर भागात, पिंपरी चिंचवडच्या भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते. नगरच्या भागात या पाऊस होण्याची शक्यता, छत्रपती संभाजीनगरमध्येही पाऊस होऊ शकते अशी शक्यता या भागांमध्ये दिसत आहे. जर आपण इकडे दक्षिण पश्चिमचा भाग बघितला तर कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली हे जे काही जिल्हे असणार आहेत या भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण कमी असणार आहे पण तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तसंच आपण जर विदर्भाच्या भागाकडे आलं तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ हे जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. त्याच काळात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात विखुरल्या स्वरूपात पावसाच्या सरी विजेच्या कडकडाटासोबत बनू शकतात आणि या भागात पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासांमध्ये आपल्याला दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.